आपले सर्व जन्मांचे कर्म असे स्वच्छ करा. 1. कर्म करताना नेहमी सजग राहूनच करा, कारण कर्माची परतफेड याच जन्मी आपल्याला करावी लागते. 2. ब्रह्मांडातील कोणताही नियम बदलू शकतो हे खरं आहे, मात्र कर्माचा सिद्धांत आयुष्यात कधीही बदलत नाही हे नेहमी लक्षात ठेवा. 3. तुमच्याबरोबर घडलेल्या वाईट गोष्टींना तुमचे स्वतःचे कर्मच जबाबदार आहे हे एक दिवस तुमच्या नक्की लक्षात येईल. तुम्ही केलेल्या कर्माची फळच तुम्हाला इथेच भोगावी लागतात आणि हेच त्रिवार सत्य आहे. 4. आपण काय विचार करतो याप्रमाणे आपण माणूस म्हणून जगतो. आपण आपल्या विचारानुसारच मोठे होत असतो. आपल्या विचारांनीच जग बनते हे लक्षात ठेवा. आपण करत असलेल्या विचारानुसारच माणूस हा कर्म करत असतो. 5. समोरच्या व्यक्तीने तुमच्यासोबत काय आणि का केले याचा विचार करण्यात वेळ दवडू नका, कारण तुमच्या जागी त्याचे कर्मच त्याला योग्य उत्तर देते आणि त्यांना आयुष्यात त्याची फळं भोगण्यासाठी कर्मच जबाबदार ठरते. 6. कोणाचाही सूड कधीच उगवू नका. कर्माला त्याचे काम करू द्या, कारण कोणतीही वाईट गोष्ट ही जास्त काळासाठी टिकत नाही. 5. ज्यांनी तुम्हाला दुखवलं आहे त्यांच्यावर कधीही राग ठेवू नका, कारण त्यांच्या कर्माची फळं ही त्यांना वेळेनुसार मिळणारच आहेत. 8. कर्माचे फळ मिळण्यासाठी कोणतीही मदत नसते. 9. आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं मिळवण्यासाठी अनेक संकटातून जावं लागतं, मग ते तुमचे कर्म असो अथवा कुणा दुसऱ्याचे कर्म असो. 10. शांत रहा आणि कर्माला त्याचे काम हे करू द्या. 11. नेहमी चांगला विचार करा, चांगले वागा, म्हणजे तुम्हालाही तुमच्या कर्माचे चांगलेच फळ मिळेल. 12. आयुष्य हे एक चक्र आहे. तुम्ही जे वागाल तेच तुम्हाला परत मिळेल. म्हणूनच तुम्ही चांगले कर्म करा, तुम्हाला चांगल्याच गोष्टी परत मिळतील. 13. चांगले विचार करा, चांगल्या गोष्टी बोला, इतरांसाठी देखील चांगले बोला, कारण सर्व काही तुम्हाला परत मिळते हे लक्षात ठेवा. 14. वेळेची वाट पहा, कारण प्रत्येक कर्माचा मोबदला हा इथेच या जन्मात मिळणार आहे हे नक्की. 15. चांगले कर्म केल्याने बाकी काही असो वा नसो, रात्री नक्कीच चांगली झोप लागते. 16.
जे लोक दुसऱ्यांवर वाईट वेळ आणतात त्यांची चांगली वेळ ही कधीच येत नाही आणि यालाच कर्म असे म्हणतात. 17. धर्मापेक्षा कर्म हे महत्त्वाचे आहे. हे माणूस आपोआप नरम होतो, अन्यथा बोललेले वर्मावर बसते. 18. कोणावरही सूड उगवण्याचा विचार करत बसू नका. आपला वेळ अजिबातच वाया घालवू नका, कारण कर्म हे त्याचे काम करणारच आहे. 19. चांगलं करा किंवा वाईट, तुम्ही जे कराल तेच तुम्हाला परतसुद्धा मिळेल. 20. कर्म म्हणते तुम्ही कधीही कर्म करायचे थांबवू नका, कारण तुम्ही जे करत आहात त्याचे फळ हे तुम्हाला मिळणारच आहे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ आणि या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या, उपयुक्त वाटल्या का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबतसुद्धा शेअर करा. त्याचसोबत आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला आणि आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.